धीरज वाच.
विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अकरा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या बेरोजगार प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात असलेल्या आस्थापनेवर कायमस्वरूपी सामावून घेण्याबाबत हा विषय झाला आहे साहेबांचा. महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीपूर्वी शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करणे, सदर योजने योजनेअंतर्गत परभणी जिल्ह्यातील हजारो सु सुशिक्षित बेरोजगार युवकांना अकरा महिन्यासाठी कौशल्य विभागामार्फत शासकीय तसेच निमशासकीय सेवेत प्रशिक्षण घेतलेले असून या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी एक डिसेंबर रोजी पूर्ण झालेला असणे, प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर संबंधित आस्थापनेत कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध करून देण्याचे आश्वासन राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री यांनी दिलेले असणे, परंतु अद्याप आश्वासन पूर्ण करण्यात आलेले नसणे, त्यामुळे परभणी जिल्ह्यासह राज्यातील प्रशिक्षण घेतलेल्या युवक युवतींवर बेरोजगारीची वेळ आलेली असणे, परिणामी सदर योजनेअंतर्गत प्रशिक्षण योजना सुरक्षित प्रशिक्षणार्थ्यांमध्ये शासनप्रती निर्माण झालेले तीव्र असंतोषाचे वातावरण, त्यामुळे शासनाने परभणी जिल्ह्यासह राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अकरा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केलेल्या बेरोजगार प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षणा प्रशिक्षण देण्यात असलेल्या आस्थापनेवर कायमस्वरूपी सामावून घेण्यात देण्याचा अनुषंगाने त्वरित कारवाई करण्याची आवश्यकता, याबाबत शासनाने केलेली कारवाई व प्रतिक्रिया.
प्रदीप पाटील चिंचवडकर यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. कवडा तालुका. साहेब, पाटील सर बोलतायत.
खूप चांगला खूप चांगला प्रतिसाद घेतला साहेब.
धन्यवाद सर, धन्यवाद. आम्ही काम करणारे माणसं आहे.
आमच्या मनातल्यासारखे तुम्ही वाक्य वापरलेत.
धन्यवाद साहेब.
आमच्या मनातले सुद्धा वाप.
सर आमची काल
मी हे काल रात्रभर वाचत बसलोय, सकाळी टाईप करून हे लावले म्हणून मला फक्त आकडा माहित नव्हता किती लोक आहेत ते, किती मुलं आहेत.
सर सर.